नमस्कार मित्रांनो, काल शुक्रवार म्हणजे बारा सप्टेंबर रोजी एकूण तीन मराठी चित्रपट प्रदर्शित झालेत. यामध्ये दशावतार, आर पार आणि बिन लग्नाची गोष्ट या चित्रपटांचा समावेश आहे. एकीकडे मराठी चित्रपटांकडे प्रेक्षक पाठ फिरवत असल्याची बोंब ऐकायला मिळत असतानाच एकाच दिवशी तीन चित्रपट प्रदर्शित करण्याचा या तिन्ही चित्रपटांच्या निर्मात्यांनी आणि दिग्दर्शकांनी का निर्णय घेतला असावा असा सवाल उपस्थित केला जातो. तर दुसरीकडे हे जे काही तीन चित्रपट प्रदर्शित झालेत या तिन्ही चित्रपटांपैकी कुठल्या चित्रपटांनी सगळ्यात जास्त कमाई केली असेल याची उत्सुकता प्रेक्षकांना लागली आहे. अशातच आता या तिन्ही चित्रपटांचं पहिल्या दिवसाचं बॉक्स ऑफिस कलेक्शन समोर आलंय. तर बघूया कुठल्या चित्रपटाने सगळ्यात जास्त कमाई केली. पहिल्यांदा बोलूया आपण बिन लग्नाची गोष्ट या चित्रपटाबद्दल. या चित्रपटात उमेश कामत आणि प्रिया बापट यांनी प्रमुख भूमिका साकारली. यांच्यासोबत या चित्रपटामध्ये गिरीश ओक, निवेदिता सराफ, संजय मुळे, सुकन्या मुणे यांनी सुद्धा प्रमुख भूमिका साकारली असून नितीन वैद्य यांनी या चित्रपटाची निर्मिती केली असून आदित्य इंगळे यांनी या चित्रपटाचं दिग्दर्शन केले. तर मित्रांनो, सॅकनिक या वृत्तसंस्थेने दिलेल्या माहितीनुसार या चित्रपटाने पहिल्या दिवशी आठ लाखाची कमाई केली. यानंतर दुसरा चित्रपट आहे तो म्हणजे आर पार, ज्याच्यामध्ये ललित प्रभाकर आणि ऋता दुर्गुळे यांनी प्रमुख भूमिका साकारले. या चित्रपटाने पहिल्या दिवशी तेरा लाख रुपयाची कमाई केल्याचं सांगितलं जात आहे. तर मित्रांनो, यावर्षी सगळ्यात जास्त ज्या चित्रपटाची चर्चा होती तो म्हणजे दशावतार. तगडी स्टारकास्ट आणि त्यातही दिलीप प्रभावळकर सरांची प्रमुख भूमिका, त्यामुळे त्यांच्या कामगिरीकडे सगळ्यांचंच लक्ष होतं. नुकतंच या चित्रपटाचं पहिल्या दिवसाचं बॉक्स ऑफिस कलेक्शन समोर आलंय आणि पहिल्या दिवशी या चित्रपटाने तब्बल पासष्ट लाख रुपयाची कमाई केलेली आहे. मित्रांनो, दशावतार या चित्रपटाचे ट्रेलर, टीजर आल्यानंतर प्रेक्षकांमध्ये खूप उत्सुकता होती. अगदी सोशल मीडियावर या चित्रपटाबद्दल मोठ्या प्रमाणात चर्चा रंगली होती. ज्येष्ठ अभिनेते दिलीप प्रभावळकर यांचे एक एक लुक समोर येत होते, त्यामुळे साहजिकच उत्सुकता वाढत होती. तर मित्रांनो, या चित्रपटामध्ये तगडी स्टारकास्ट पाहायला मिळते. दिलीप प्रभावळकर सर यांच्यासोबतच महेश मांजरेकर यांची सुद्धा प्रमुख भूमिका आहे. यासोबत भरत जाधव असेल, सिद्धार्थ मेमन, अभिनय बेर्डे, त्यानंतर प्रियदर्शनी इंदलकर, विजय केंकरे, सुनील तावडे, रवी काळे अशी भली मोठी स्टारकास्ट पाहायला मिळते. मित्रांनो, या चित्रपटाची भली मोठी स्टारकास्ट पाहायला मिळतेच, परंतु या चित्रपटाची कथा सुद्धा कोकणाच्या एका लोककलेवर म्हणजे दशावतारावर आधारित आहे. त्यामुळे साहजिकच खूप उत्सुकता या चित्रपटाबद्दल लोकांची होती आणि कुठेतरी ज्या पद्धतीने उत्सुकता होती तसंच काहीसं बॉक्स ऑफिस कलेक्शन समोर आलेलं आहे. पासष्ट लाख रुपयाची पहिल्या दिवसाचं बॉक्स ऑफिस कलेक्शन आहे आणि आज शनिवार आहे आणि शनिवारी सुद्धा बऱ्यापैकी बुकिंग पाहायला मिळते. नक्कीच ऐंशी ते नव्वद लाख आजच्या दिवशी शनिवारच्या दिवशी हा चित्रपट नक्कीच कमवेल आणि उद्या रविवारी मला असं वाटतं की एक कोटीच्या आसपास कमाई हा चित्रपट नक्कीच करेल. एकंदरीत तीन चित्रपटांचं बॉक्स ऑफिस कलेक्शन पाहायचं झालं तर नक्कीच दशावतार या चित्रपटाने बाजी मारल्याचं पाहायला मिळते. तर मित्रांनो, या चित्रपटांपैकी तुम्ही कुठला चित्रपट पहिल्यांदा पाहिला, जर पाहिले नसतील तर तुम्ही कुठल्या चित्रपटाला प्रथम प्राधान्य द्याल हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.